LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
पाकीजा मुस्लिम जमियत सांगलीच्या वतीने 100 फुटी रोड पाकीजा मशीद समोर रामगिरी महाराज यांनी नाशिक या ठिकाणी आपल्या प्रवचनात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन आणि घोषणाबाजी करण्यात आली. जाणून बुजून मुस्लिम धर्मीयांची भावना दुखावणारे तसेच धार्मिक द्वेष निर्माण करणारे खोटे आणि तथ्यहीन वक्तव्य केल्याबद्दल महाराज रामगिरी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तसेच सरकारचा आशीर्वाद असल्यामुळेच या प्रकारचे वक्तव्य करण्याचे धाडस या मनोवृत्तीचे असलेले लोकांचे होते, असे आरोपही या ठिकाणी करण्यात आले. या घटनेबद्दल सांगलीत गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी करीत शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी, हाजी मकबूल फकीर, हाजी निहाल अन्सारी, अज्जू पटेल, इम्रान पटेल, अस्लम कमालशाह, अंजर फकीर, हाफिज रऊफ मोमीन, मुफ्ती मुजाहिद बागणीकर, सोहेल शेख आणि परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज पाकिस्तान मुस्लिम जमियत सांगली यांच्यातर्फे या भोंदू आणि तोतया महाराज रामगिरी महाराज यांनी जे आमच्या परिषदांबद्दल चुकीचं आणि जाणून बुजून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही पाकिस्तान मुस्लिम जमियत समाजाच्या वतीने आज रोजी निषेध व्यक्त करण्यासाठी आणि आमच्या मनात असलेला उद्रेक याचा या इथं दाखवण्यासाठी या ठिकाणी आज रोजी आम्ही जमलेलो आहोत. आणि या महाराज आम्ही टोटलपणे धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. आणि परत हे जे आता येणाऱ्या महाराष्ट्रात ज्या निवडणुकीचा काळ आहे किंवा सणांचा उत्सवाचा काळ आहे, त्यामध्ये या सरकारच्या आशीर्वादाने या महाराजांनी जाणून बुजून 3 दिवसामागे वक्तव्य केलेलं असून परत 2-3 दिवसानंतर या ठिकाणी ते व्हिडिओ परत जाणून बुजून 2-3 दिवसानंतर व्हायरल केलेला आहे. याचा मागचा हेतू स्पष्टपणे दिसून येतो की या महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये या भोंदू आणि तोतया महाराजांना जातीय दंगल भडकवायचे आहे, जेणेकरून आता या ठिकाणी येणाऱ्या आगामी निवडणुकीत त्याचे पडसाद उमटतील आणि काहीतरी दुसरं गौडगंबाल काहीतरी झालं पाहिजे या ठिकाणी. म्हणून आम्ही या ठिकाणी सांगली मुस्लिम पाकिस्तान मुस्लिम जमियतच्या वतीने या ठिकाणी जोरदार त्यांचं आंदोलन करण्यासाठी जमलेलो आहोत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.